उठ र, उठ की. तितकं बसून असतंय.
मध्ये.
पोट करायला का टुटू?
भूक लागली हो. जेवलो नाही सकाळपासून.
जाय जाय जेव.
आता पोटच वाजलं की.
जाय खाली.
नाही हो, मला मला भी वाटते आता एकट्याला खायला.
का?
ऐकते भाकर किती मोठी आहे खाल्ली आहे.
मग जेवण नाही, मला वाटलं भाजी झाली.
भाजी
नमस्कार, राम राम.
एक दोन तीन आवाज.
हं?
दोन तीन आवाज.
एक शेतकरी जोडी लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मनीष सानप. हां साना दादा नमस्कार. कापूसाचा चालू या. ते पुढे बारका कोण आहे? ते मुलगा आहे ते. खाली बसून येतोय. शाळेमध्ये, शाळेत कितीला सर?
सातवी.
नाव?
सूरज.
शाळेमध्ये सातवीला आहे. आज शनिवारची लवकर सुटली नाही का, त्यामुळं आला शेतामध्ये. दादा, त्याला शाळा शिकवा.
मला उठून जावं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आहेत शाळेमध्ये, पण त्या शनिवार असल्यामुळं थोडी लवकर आली तर.
मी उठून जाईन ना माझ्या असं म्हणलं.
बरं ठीक आहे. पुढलं घेऊन तू या. बरं, नाराज व्हायला. तुरीच्या शेंगायचा आनंद घ्या. गावरान तुरीची शेंग. म्हैस पातला लांब राहिली काय का?
कोण आहे?
पिलू, खाली पडलेलं घे ना थोडं. हा तुई काकरी ही या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
किती असलंय बरं आवरं बी नाही.
किती असलं या? 30 किलोची होईल का?
30 एक किलो ते आवरू पण नाही.
दाखवू बरोबर किती असलं ते.
कसं नसतंय.
हे काय हो का?
असं कसं
काय पिलू, अरे कमीत कमी.
नको तुम्ही चुकलं खाली.
काय? हा.
मला भूक लागली, मला भूक लागली.
आप्पा लाईव्ह डन.
मला भूक लागली.
धन्यवाद आप्पा.
बसू द्या जरा.
पिलू, हे कर ना.
मला भूक लागली.
ही आमची मंडळी याचा चालू आहे पुढे कापूस.
मंड.
उठ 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 आता.
मग भूक लाग
अरे उठ र, ते पलकडे तू फक्त ते घे. काय किती राडा केलास पिलू त्या खाली, कापूस किती पाडलास बघ की. हं.
मला होत नाही.
शेंगा खाऊन त्यांना होट उलती तर.
हम्म.
त्या शेंगा आहे ना, ते चिकट असतंय.
हम्म.
ह्या तुरीच्या शेंगा. ह्या बारीच पाऊस जास्त पाठीमागून पडल्यामुळं तुरीच्या शेंगा पण एक नंबर आलेल्या आता. उठ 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 रे पिलो.
हा. मी कटाळलो.
उठ. पुढलं किती आहेत, किती आता झाडं.
हा, उद्या तुम्हाला झाड राहिले का उद्या झालं पण माणसाला भूक लागलेली. माझं नशीब आहे. अयो मायो.
का राहू द्यायचं मग हे पुढलं?
हा. नाही, घ्यायची. उद्या उद्या तरी होईल म्हणून काय गॅरंटी?
काय आता उद्या रविवार आहे की.
हा, रविवार आहे मग तर राहू द्या तुम्ही.
बाहेर येतोय उद्या.
तुम्हाला राहते तर राहते, माझी मी.
मग एकट्याला किती होणार आहे?
तेवढंच चला.
आता लेकरं बी कटाळली तर.
आता कसं काय?
पिलो, उठ उठ.
मग बाबा मला नाही आवडत. मम्मीला चला म्हणा खाली.
उठ रे.
मम्मी मला बसा.
उठ म्हणलं की थोडं घेऊ लाग, फक्त चार झाडं.
मला भूक लागून गेली म्हणून. उद्या होईना का बाहेर बीज?
हं. हा.
चार पाच राहिले. चला राहिलं, चला शेती आधीच होईना इथं काम धंदा.
गप ग.
दिवस बारीक वाजला.
मैं
बोल मग.
चालू क्या है?
मग खाली हायतवर जेवायचं नाही. पोरी आलं की काम धंद्यात लागलं की जेवायचं.
गप ग.
बजारा पिलो, हे कर ना, पलकडी काकरी घेऊ लाग की.
इथं काय फुगलं आधी दुकान आहे.
काय काय फुगलंय? उठ उठ उठ.
मग पप्पा 2 मिनिटं थांबा.
अरे पिलू, कवर लागल बरं आपण घेतलं समध्याने.
फुगलं आधी तिथं लागलं.
मग चला मग.
चला.
उचला.
काय ते दिले फुग.
लाईक डन, ओके, धन्यवाद. उठ उठ.
अहो, मग काढून पाय दिलाय बाबा, माझा मोडला होता पाय.
एकदम गावरान तूर होय, न फवारता खिडकी झाली नाही हा?
हा, नाही जात.
आणि फवारणी सुद्धा केलेली नाही.
अरे ते खाऊ नको त्यांना, जास्त त्यांना होटं बोलते तर.
आपल्या काय वासण्यात?
व्यसनेला असून उपयोग नाही मग ते जास्त तिकी पलकडे दोन तीन बोंड चल.
चल ना मग, मी कुठं राहिल्या दोन काकड्या, तीन राहिल्या का?
अरे एवढं घेऊ दे की.
आता घेऊ दे रे, केलं तर होतंय, नाही केल्यास मग का या गोड्यावर बसून लांबून नुसता उंचावून काय म्हणते ते उठावर मेंढ्या राखायची तो लागत या एवढं तेवढं दिवस माणूस येते या आहेत किती आता 8 दिवसाच्या मध्ये काप.
ती मार जाऊ दे.
ठीक आहे. तुमचे काय चालू आहेत काम? काय हात फिरवला किंवा आणि काय दाबा लागला? हं? हं? काय दाबा लागला?
काहीच ना.
कट करशील.
गवती.
हं. देतो पुढून राहिलेत किती झाड? उठतो का? होय.
मी चाललो जेवाय.
हे घे ना 4-5 बोंड पुढले.
काय?
हे म्हणलं.
बापा बसा घेतली.
एकट्याला किती होणार आहे पुन्हा? तोरा पुढे तर घे ना.
कुंटल कुंटल असतात बाया.
बाया म्हणा कुंटल कुंटल ह्याच्यात म्हणा. ऐकलंस का?
हं.
बाया कुंटल कुंटल याच्यात म्हणा.
होय, खरं आहे म्हणायचं.
पिल्या म्हणायला लागलं या.
होय होय, खरं आहे.
आता मी म्हण नाही.
हो हो, खरं आहे की मग नाही कुठं म्हणाले मी बी.
तुला याचा राग आणि मी म्हणलोय काय की म्हणून.
नाही नाही, खरं आहे असं. कुठे बात आहे काय?
आम्ही म्हणलोय का?
काय कर, राहू दे आता.
जा तर यायला का? जा.
हो, ते वजे घेऊन यायलीस का?
हो, येते ना. जा 4-5 झाडं घेऊन येते.
नाही तो वरच बसले याचीत.
नाही नाही, एवढं घेते ना येते.
कोणतं हे घेऊन?
हां.
मग ते बघ समध्यानंच ओली ओली घेतलं असतं.
घेते घेते मी.
काय पिलू?
एक तर पटा हो की एवढा तरी उद्या मग ते राहिलेला.
तुला काय?
अगं बाबा.
तुला काय काळजी पडली म्हणजे मग काय तू समोर तुम्ही असणार काय? इकडे किती राहिले या?
बस लांब जाऊन ना पटा राहिला. रोज ह्याच्यातच.
किती ते पिलू बसलंय का?
हं. तिथे ते उद्या होते.
त्याच्यात थोडं आली कुणी बघ.
एवढे 4-5 झाडं घ्यायचे तर झाले.
हा का ते पिलू बसलंय का?
हं? हम्म.
त्याच्यात थोडं आली कुणा या.
हो हो, उद्या होऊन जाते हो.
जाऊ दे, भूक लागली लेकराला बी.
हम्म. आलो तर पिल्लू येत येत तिथं येऊस तर तो 4-5 झाडं होते तर मला काय रे, किती वाजले तो टाईम?
आता राईट झालाय बघ 4 वाजून 15 मिनिटं.
बरं बरं, उगा 15 मिनिटं घेऊ तर 4:30 वाजता. हं, 15 मिनिटं घेते. उद्या झालं पाहिजे की.
दिदू ना बसच तो हे घेतला असतं झालं असतं. आता पलीकडून राहिलेच किती.
घेतलं की तुम्ही पडकून ते उद्या घेऊ आता.
खूप कष्ट असतो शेतकऱ्याला. आता सकपल कडलं तरी 12 वाजतात त्याला.
उद्या उद्या हे चलत चलत आता असं खाली जायचं का असंच घेत घेत जायचं आता खाली.
तुरीच्या शेंगा निबर आहेत का उकडासारखे नाही?
नाही हो, आता होत नव्हता येळ आमच्याला महिन्याला होत्या आता नजर उकडायसारखे.
बऱ्याच झाल्यात की अहो. अरे पण ते मम्मी नाही म्हणती ना.
नाही उकडायसारख्या झालं नाही तर पाला उकडायचा काय उपयोगाचं या.
जाळ बी जाळ बी वाया आणि मीठ बी वाया.
पाडत खात होती.
दिदू दिदू.
मीठ वाया जात या, जाळ वाया जात या.
आता राहिलेच किती झाडं, 10 ते 12 झाडं राहिले असतील बघ.
झालं तर काय नाही झालं, मी घेते. चोर लागायला घ्यावं लागते आपण बी लेकराच्या खातीर.
मम्मीला काय?
अरे मम्मी, उद्या कोण येणार आहे मग?
उद्या भया आहे.
आता आम्ही 3 दिवस चालतो ते पलकडे दोन पाट्यामध्ये होतो.
हा.
पाल्यातलं होई नाही रे, उसरत नसतंय. काल करायची करायला कुठं पिंपरच येत आहे, कुठं काहीच येत आहे, कोणतंच काम येत आहे. आपलं केलं म्हणजे बिनभर राहतंय फुलं. आपल्यालाच करायचंय आपल्याला बी आज आपल्याला आज करायचंय, उद्या करायचंय.
चला आता लास्ट येस नाही की. आता पुन्हा काय आपल्या याचाच काय करायचं आहे? चल इकडे उठ पिलो.
जाऊ दे. झालं चार पाच झाडाचं.
आज एवढं कधी रे पप्पा, थांबायचंच नाही आता.
हम्म.
तिला म्हणलं एवढं उद्याच्या दिवस नाही हो.
पिनू.
एवढं नको.
मग मी तर म्हणत होतो 4 वाजता या.
अगं एवढं बी नसतंय काय करून टाक.
दुकानं लावलं होतं की रे फोन. मग आता फोन लावल्यास मग माणसं वाटत की नाही लगेच घाई काय की या म्हणालेत काय.
अरे मी म्हणत होतो 4 वाजता या.
बरं लावल्यास ते तेच वाटत असतंय माणसाला. नसलं लावलं.
करलोय. आता याचीत म्हणजे आता दुसरं कोणी बाहेर असणार आहे काय?
आपल्याला यावंच लागतंय पिलू. आज राहिलं काय आणि उद्या राहिलं काय, 8 दिवस बी राहिलं आणि महिनाभर बी राहिलं का आपलं घर चुकत असते. कामाला घाबरून माणसाला का कसं जमन राव आबा.
एवढं नसतं करून टाक.
हम्म. काय कदरलास का आणि तर का सकाळपासून पिलू तू याचला असेल बघ 3 किलो.
हो तेवढंच पण.
3 बी नाही, 2 किलो याचला असेल बघ.
हो तेवढंच पण.
30 रुपयाचा.
जास्तच रुपये.
पैशावर बात नसती रे पिलू, पैसे.
काम करावं लागते तर आता पैसे म्हणून कसं जमते ना माये काम.
चल ना तू पण काय ग.
आता आम्हाला वाटलं आज शनिवार आहे, उद्या रविवार, लेकरं मदत करू लागतील ना.
झालं की घेत घेत खालीच घ्यायली की आता वाटायलाच लागायचं की आपल्याला. ते काय घ्यायली की बस चार झाडं घेत घेत. उद्या मग ते सकाळी घ्यायली पट्टा काम धंदा.
तुरीच्या शेंगा तोडा, संध्याकाळी उकडून घेऊ आता. मस्त आले आता.
नाही नाही, वापरायसारख्या नाही तर झाल्या जाळाचं.
पप्पा मम्मी सांगायची ऐकायचं.
बरं.
ना चटणी मध्ये घालून कुठली उकळ लहान हाय पण मोठं करताना आम्ही उकळते फार बी मोठी.
हम्म? काय म्हणलं ते?
त्याच्यामध्ये बसला ना तो सुद्धा मोठं एवढं मोठं आहे.
उकळामध्ये काय म्हणलास?
चटणी मीठ टाकून घेतली.
कुणला?
मम्मीची माझ्या आणि
खरं आहे बाबा तुमचं.
आता तू वर चाललीस का खाली चाललीस ग?
अरे <laughs> किती चार तर साडे तुझ्या पुढचे तर घे की तेवढे दोन.
अयो किती राहिलीस आता?
<laughs> मग तेवढे घे ना.
बरं आणि तीन झाले ते तीन झाले मग.
आपलं आपला हौद बनवा उकळ.
हा.
मग फार मोठी लागत या खांदायची.
काय माय, काय म्हणलास रे?
बारकी पार.
मग मी तर अलगच म्हणाले या. होय. आणि मग काही काय करायचं?
मोठी खांदायची पार.
सबल होय.
हा.
ते आपले बोळ पाडायची सबल.
हा.
आणि त्यांना काय करायचं?
खण खण कुठे?
तसं असतंय माय.
नाही मम्मी म्हणले हौदात घालायचं ना हौदामध्ये मग घालायचं हौदामध्ये दन दन बदलायचं. मम्मी जमले की मी, मी दमलो की दीदी, दीदी जमला की बाया घालतच मागं दमलेली दमलेली. अजून ठेपा घेणं पाणी पिणं अजून चालू लागला.
आ
<laughs>
हिचं शिकवण असेल ना.
मग काय शिकवण आहे?
खाना अजून खाना झालं झालं.
आपण एवढा याचला आहे.
हम्म.
कुठं मोदी कुंकड गेला? घे आता समजा जमा करा वर कापूस.
एका टाकायचं.
वाघा गेली काय खाली?
नाही परी कुणी.
वाघा चल.
हाय म्हणलं टाक पिशव्या टाका दे इकडं. वजं खाली घेऊन जायचं कळते तर.
चल बाबा.
पप्पाला धरू लागा नाही
चल नाही.
या.
दामाना काढ खाली. खाली सांडायचं आहे काय हे?
एक काना बी सांडू येत नाही.
दमाना दमाना.
निघाले.
एक एक बोंड महत्वाचं असतंय. दाब मग शिरून दाब.
मध्ये नग.
चल.
टाक.
पप्पाचे दोष तोड द्यायची आई.
हो हो.
अरे मीच घेतो रे बाबा.
मी बसतो नाही. तसं नाव मम्मीच्या मागं दुसरं काम असते.
मम्मीच्या मागं दुसरे काम असते तर आम्ही काय मोकळा आहे काय?
मम्मी टाक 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 पटकन. मला भूक लागून गेली अगं.
चल चल.
आज जायचं
गुलाबजामुन करून
हे गुलाबजामुन कर आज. शेतकऱ्याला गुलाबजामुन कधी भेटायचे रे?
कापली मग एक कोंबडी.
हा.
कोंबडी. मग ही अंडी कापली तिथे आज, मग ही कापायची.
आज शनिवार आहे पिल्लू, तसं म्हणून नाही.
मग
कुठं कळतंय दडूस कशाला पाप तीस.
आपल्या बजरंगबलीचा वार आहे आज, मारुतीरायाचा.
चल नाही.
आदर बरं मी जातो मधी.
शनिवार, सोमवार आणि गुरुवार. थोडं.
पिलू चला चला, टाइमपास करू नका.
मजा.
4:30 वाजले तर.
नगर ने खाली ने खाली छान आहे मग.
थांब थांब.
चला चला चला.
आणि दुसरं वजन कुठं आहे?
हे इथं हाय काय
बापा हे पिशी द्या.
वागा बरं घे त्याची पिशवी.
पिलू, ते पिशव्या घे इकडं.
चला.
त्या ह्या पुढल्या पाट्यावर टाकू तिकडून.
चला.
चो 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 चो.
चला बरं, टाइम किती दिले.
हे बी टाक ना मध्ये.
डुक्कर आलं, सिंह आलं, हत्ती आला. हाव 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 हाव.
चल बाबा तू एक.
दमान धर, दमान टाक जरा. गडबड गडबड करू नको तेवढी. काय पिठाची आणली काय की पिशवी? खाली सांडू देऊ नको. खाली सांडू देऊ नको म्हणलं तरी तेच करलास आणि.
रटावून झालाय हो जरा.
अरे खाली
कुठं सांडलाय?
केअर लागतंय पुन्हा त्याला पिलू.
चल.
केअर लागते, भरत आहे कापूस पुन्हा.
आणि मग जातो का पर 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 दाबतो.
बाबा टाइम झालेला, चल रखो तिकडे येड्या.
मध्ये नको.
खाली सुधरायचं बघायचं टाइम.
अरे या.
घेते पिशव्या.
उगं लावायची. चला, 4:30 झाले.
मी तिथं जातो
चल नाही वागा.
पिशव्या काय कर, इथं टाक इकडून.
दीदी.
पिलू, पिशव्या इथं टाक.
ओ.
चल.
उद्या इथेच आपल्या याचा लागणार आता.
हा उद्या.
ठेव इथं. हा, राहू दे इथंच, इथंच ठेव.
गपाय तू एक कोण काय भीती तू एक गवळी हलक्या काळजाची.
तुरीच्या शेंगा घेतल्या असत्या. चेरवी घे.
राहू दे.
ए पिलू, चेरवी घे, लागते खाली आपल्या.
मम्मी मम्मी हलक्या काळजाची हा.
हम्म. पाणी गरम झालं असेल ना?
देल टाकून बाबा इकडेच लागाल की बाबा.
मग पाणी गरम झालं. चल वागा, चल.
बापा इथे असं दे की खच मग चरवीचा धक्का ला बाडला.
हो. झालं शेतकऱ्याचं दिवसाचं काम.
काय म्हणलास रे?
मम्मीला म्हणू लागला आता कोंडू एकर दोन तीन.
हं.
मला खायला आवाज येत नाही. हो बोल पप्पा.
हो.
हो म्हणला. बारलांचं डोंगर लगीन करायचं सुरू कर.
बरं गव्हाचा इकडं बघू त्या सफर मारून कसा आलाय काय नाही ते. 1 एकर गेहू म्हणजे आपण ज्याच्या चपात्या खाता ना, एक शेतकऱ्याचा गहू कसा आहे बघा बरं. हे इथून चालू केलेलं आहे आपण पूर्ण 1 एकर. खूप लांब आहे आणि पलीकड. कसा वाटतोय? एक नंबर आलेला आहे. पिलू, गुळी जास्त टाकू नको. खूप खूप कष्ट आहे हो. असं पीक आणायला खूप कष्ट लागतं आणि असं पीक भरून आलं, मन भरून येतं, म्हणजे संध्याकाळी एकदम आनंदाची झोप लागते. हॅलो, नमस्कार.
लोक आणून दिलं नाही.
कसा वाटतंय आपला गहू काय नाही? तरी लावगण करून झाला असेल आज 20 ते 22 दिवस. 22 दिवसामध्ये, 22 दिवसामध्ये ही क्वालिटी आहे.
पेरत्या वेळेस DAPचे 2 पोते आणि पाठीमागून पुन्हा DAP आणि महाधन असे 3 डोस दिलेत आपण. म्हणजे इथून चालू झालेला आहे पूर्ण एक एकर आहे. असाच पूर्ण शेवट तिथपर्यंत झाला. म्हणजे 20 ते 22 दिवस झालेला या आपण लागवण करून. चला धन्यवाद. भेटू उद्याच्याला 3 वाजता. तोपर्यंत गुड बाय. कुठं बाटलीत कशाला लावलं र?
नाही वाटतंय पण आज नाही मायला काय वाटत.
म्हणजे इथून चालू झालेलं आहे तिथपर्यंत. चला धन्यवाद. पिलू
इथं
आता बार चहा करा.
हो,
काय हे भया चप्पल कसं वापरत असेल रे बाबा एवढं मोठं. कुठं? हम्म?
वाजून बाबा तर काय येड्याने करायला.
काय आता काय वाजवला काय देव?
दिवाळी वाजली उडी.
हम्म?
काय भाकर भाजी केलीस?
चल.